लोक घाबरायची, म्हातारी माणसं घाबरायची, आम्ही घाबरायचो.
त्या काळात स्टोऱ्या तशा होत्या, टेक्नॉलॉजी नव्हती, मोबाईल नव्हता त्या काळात.
काहीच नव्हतं, सांगल ती खरं, काही नव्हतं.
जे सांगाल ते खरं वाटायचं. हम्म.
अहो, दिवाळीच्या काळात सुद्धा फटाकडे उडवायचे म्हणलं तर आमच्याकडे पैसे नसायचे.
त्या काळात.
काळच वेगळा होता.
हम्म.
आणि त्या काळात असलं किस्से म्हणलं तर दोन दोन दिवस आम्ही झोपत नव्हतो.
हा.
एखाद्याने कोणी काय सांगितलं तर भीती वाटायची घरात.
हम्म.
तर त्या दिवशी काय झालं, चाचा आम्हाला भेटले आणि आम्ही निघतो पिक्चरवरून सुटलो होतो.
टायमिंग कितीचा?
साधारण बाराच्या पुढचा टायमिंग असेल, सव्वा बारा साडेबारा रात्री.
रात्री रात्रीचा टायमिंग.
मग असं नेहमीप्रमाणे घरी यायला निघालो तर चाचा आम्हाला नेमकंच गाठ पडलं
त्या टायमिंगला म्हणजे पिक्चर आलता का?
आझाद चौकात. चाचा पिक्चरला आले ते काय माहित नाही, पण बरोबर त्या टायमिंगला
हम्म. हम्म.
पिक्चर जायची जावं म्हणले होते, पण ते पिक्चरला आलेच नाहीत.
हम्म.
त्यांना ते मटणासाठी बहुतेक आम्हाला सांगितलं असेल त्यांनी.
हम्म.
त्यावेळेस काय झालं, तिथं आझाद चौकात ते आम्हाला गाठ पडले आणि पिक्चर ते पण पिक्चर सुटायचीच वाट बघत होते काय की, कारण ते पण घाबरत असतील ना, हा सोबत कोणीतरी पाहिजे म्हणून.
हम्म. हम्म. हा. सोबत कोणतं सोबत सोबत कोणतरी यावं म्हणून.
हा. त्यांना माहित आहे आम्ही पिक्चरला गेलो.